नमस्कार. विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे. System.GURU.Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही अभ्यासात असलेल्या कॉर्पोरेशनच्या सर्व निर्देशकांचा तपशीलवार अभ्यास करा. आता आपण संस्थेचे मुख्य संकेतक पाहू. Globus Medical Inc, ticker G M E D. पुनरावलोकन सत्तावीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था Globus Medical Inc उपवर्गातील आहे. स्पेशलाइज्ड मेडिकल इक्विपमेंट चव्वेचाळीस संस्था विश्लेषणात भाग घेतात. या व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पहा. अभ्यासाधीन कंपनीचा निकाल आहे दहा पैकी नऊ पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर तीन पूर्णांक चार गुण आहे. जर तुम्ही सर्वसाधारणपणे संपूर्ण बाजाराच्या चौकटीत अगदी विस्तृतपणे पाहिले तर लक्षात घ्या की संपूर्ण शेअर बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. कंपनीच्या नऊ पूर्णांक पाचच्या स्कोअरच्या विरुद्ध Globus Medical Inc कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Globus Medical Inc आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यातील स्टॉक आपण पाहू शकतो. Globus Medical Inc वजा बारा पूर्णांक पाच टक्केची गतिशीलता दर्शविली. एकवीस पूर्णांक सात टक्के उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Globus Medical Inc मूल्य सात डॉलर शहाण्णव सेंट अब्ज आणि उपवर्गाचे बाजार भांडवल तीनशे पंधरा डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य तीन डॉलर एक्केचाळीस सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल बासष्ट अब्ज डॉलर्स आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहतो. शेअर Globus Medical Inc बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये दोन पूर्णांक पाच तीन एक टक्के आहे. पुस्तक मूल्य पाच पूर्णांक पाच शून्य पाच टक्के आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले एक पॉइंट. कंपनीचे कर्ज दायित्व पॉइंट शून्य सहा आठ अब्ज इतके आहे.
कर्ज ते बुक व्हॅल्यू रेशो हे कंपनीच्या इक्विटीच्या दोन टक्के आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे गुणोत्तर बेचाळीस पूर्णांक नऊ आहे. उपवर्गातील सरासरी शहाऐंशी पूर्णांक आठ आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्य ते कमाई गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा एकशे शहाऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यात नफा पाचशे डॉलर दशलक्ष होण्याचा अंदाज आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर तीन पूर्णांक दोन आहे. उपवर्गासाठी सरासरी सहा पूर्णांक एक आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमती आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोन हजार पाचशे दहा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल चार हजार नव्वद डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. सीमांतता सात पूर्णांक चार टक्के आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी सात पूर्णांक एक टक्के आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा तीन पूर्णांक चार पाच आठ टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा सदतीस टक्के अधिक आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम एक हजार पाचशे दोन हजार डॉलर्स इतकी आहे. उपश्रेणीमध्ये दोन हजार त्रेपन्न हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम पस्तीस हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी पॉइंट सात हजार आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण चार लाख चौऱ्याहत्तर हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये तीनशे चौतीस हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईच्या वाट्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी तीन टक्के शेअर्सच्या तुलनेत चार पूर्णांक एक टक्के शेअर्स विक्रीसाठी आहे.
सूचक चौदा कंपनीसाठी त्रेचाळीस टक्के पातळी दाखवते. Globus Medical Inc. उपवर्गात ही पातळी अठ्ठावन्न टक्के आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत सुमारे अठ्ठावन्न डॉलर एक्याऐंशी सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज सुमारे पॉइंट नऊ आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर टेबलवर जाऊया. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे चालू हंगामातील पूर्णपणे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीजच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Globus Medical Inc. मूल्यमापन माहिती प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. अठ्ठावन्न डॉलर ब्याऐंशी सेंट वर खरेदी व्यापार उघडा. कंपनीचे मूल्यांकन खूप जास्त आहे. या वस्तुस्थितीमुळे हा करार उघडण्यात आला. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेलवर आधारित होते. अकिमच्या निर्देशांक नफा घ्या चौऱ्याहत्तर पूर्णांक दोन दोन वर सेट आहे. स्टॉप लॉस त्रेचाळीस पूर्णांक चार दोन वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या एक्सचेंज सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप निश्चित केली जाते किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर टी एस टी एक काउंटरवेलिंग विक्री व्यवहार आहे. बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. कोणत्याही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर अंतिम किमतीवर निश्चित केली आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.